नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधी कधी आयुष्य अशा टप्प्यावर येऊन थांबते जिथे प्रश्न जास्त असतात, उत्तरे नाहीत. प्रयत्न असतात, पण परिणाम दिसत नाहीत. आणि मनाच्या आत एक शांत प्रश्न सतत घुमत राहतो, मी खरंच योग्य दिशेने चाललो आहे का? तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीसची अंतिम अमावस्या ही केवळ आकाशातील घटना नाही, तर तुमच्या आयुष्यात घडणारा तो क्षण आहे जिथे अंधार संपतो आणि नियती स्वतः पुढे येऊन तुमचे भविष्य नव्याने लिहायला सुरुवात करते. तुळ राशी दोन हजार पंचवीसची अंतिम अमावस्या, तो क्षण जेव्हा नियती स्वतः समोर येऊन निर्णय घेईल. तुळ राशीच्या लोकांनो, जर तुम्ही प्रामाणिकपणे आपल्या मनाला विचाराल तर दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी सोपे नव्हते. या वर्षाने तुम्हाला फक्त थकवून टाकले नाही, तर आतून मोडून काढले. संपूर्ण वर्षभर ग्रहांची चाल इतकी गुंतागुंतीची होती की अनेक वेळा असे वाटले जणू आयुष्य पुढेच सरकत नाहीये. निर्णय अडकून राहिले, मेहनत अर्धवट राहिली आणि ज्यांच्यावर सर्वाधिक विश्वास होता तेच लोक आयुष्यातील सर्वात मोठा धडा ठरले. कधी वाटले मी सगळं बरोबर करत आहे, तरीही पराभव का होत आहे? कधी वाटलं माझं नशीबच माझ्याविरुद्ध आहे का? आणि कधीकधी तर असंही वाटलं की आता काहीच बदलणार नाही. पण तुळ राशीच्या लोकांनो, हाच तो भ्रम आहे जो आता तुटणार आहे. कारण दोन हजार पंचवीसची अंतिम अमावस्या ही काही साधी खगोलीय घटना नाही. हा तो क्षण आहे जेव्हा नियती शांतपणे मागून येते आणि तुमच्या आयुष्याची दिशा बदलते. साधारणपणे अमावस्येला अंधाराचं प्रतीक मानले जाते, पण तुळ राशीसाठी ही अमावस्या अंधार नाही, तर चेतना घेऊन येईल. ही ती रात्र असेल ज्या रात्री भ्रम कोसतील, खोटेपणा उघड होईल आणि जे प्रश्न वर्षभर तुम्हाला त्रास देत होते त्यांची उत्तरं आपोआप समोर येऊ लागतील. दीर्घ प्रतीक्षा, आतली अस्वस्थता आणि मानसिक थकवा यानंतर इथूनच तुमची खरी यात्रा सुरू होईल. या अमावस्येनंतर लगेचच तुमच्या आयुष्यात तीन अशा घटना घडतील ज्या तुम्हाला आतून हादरवून टाकतील. पण लक्षात ठेवा, हा धक्का तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर जागा करण्यासाठी असेल. पहिली घटना तुम्हाला त्या सत्यासमोर उभी करेल ज्यापासून तुम्ही आतापर्यंत पळ काढत होतात. एखाद्या व्यक्तीचा खरा चेहरा, एखाद्या नात्याचं वास्तव किंवा एखाद्या निर्णयाची चूक आता काहीही लपून राहणार नाही. हे उघडकीस येणं वेदना देईल, पण ह्याच वेदना तुम्हाला मुक्त करतील. दुसरी घटना अगदी अचानक घडेल, कोणतीही पूर्वसूचना न देता. एक संधी, एक वळण किंवा एक निर्णय जो सुरुवातीला भीतीदायक वाटेल. तुम्हाला वाटेल, मी हे करू शकेन का? पण काळच सांगेल की हाच क्षण तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. आणि तिसरी घटना ही सर्वात खोलवर परिणाम करणारी असेल.
ही तुमच्या ओळखीशी जोडलेली असेल. तुम्ही कोण आहात? तुम्ही कोणासाठी स्वतःशी तडजोड करत होतात? आणि तुम्ही प्रत्यक्षात काय बनण्यासाठी जन्माला आला आहात? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच अमावस्येनंतर मिळतील. तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीसची अंतिम अमावस्या ही केवळ एक तारीख नाही, ते एक अदृश्य द्वार आहे. एका बाजूला जुना संघर्ष, तुटलेल्या अपेक्षा, अडकलेलं आयुष्य आणि दुसऱ्या बाजूला नवीन जीवन, नवी स्पष्टता आणि तो आत्मविश्वास जो तुम्ही आतापर्यंत शोधत होता. जसं हे द्वार उघडेल तसं तुमचं वर्षभराचं दुःख, तुमची तुटलेली स्वप्न, तुमची शांत मेहनत या सगळ्यांचा अर्थ स्पष्ट होऊ लागेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत त्या तीन धक्कादायक घटना कोणत्या आहेत ज्या तुमच्या नशिबाची पटकथा कायमची बदलू शकतात. लक्षात ठेवा, हे शेवट नाही, हीच खरी सुरुवात आहे. पहिली धक्कादायक घटना, अडकलेल्या नशिबाला अचानक गती मिळणे. तुळ राशीच्या लोकांनो, जर गेल्या दोन तीन वर्षांपासून तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं आयुष्य जणू एकाच जागी थांबलं आहे, जणू समोर मार्ग आहे पण पाऊल पुढे टाकताच काहीतरी अडथळा येतो, तर हे काही भ्रम नव्हते. तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही संयम ठेवला, तुम्ही वेळ दिला, पण जितका पुढे जायचा प्रयत्न केला तितक्याच परिस्थिती अधिक गुंतागुंतीच्या होत गेल्या. जे संधी तुमच्याच असायला हव्या होत्या त्या शेवटच्या क्षणी निसटून गेल्या. ज्या योजना पूर्ण विश्वासाने सुरू केल्या होत्या त्यामध्येच थांबल्या आणि हळूहळू असं वाटू लागलं की निर्णय घेण्याची ताकदही कमी होत चालली आहे. आत्मविश्वास जणू धुक्यात गुरफटून गेला होता. मन पुन्हा पुन्हा विचारू लागले, माझ्यातच काही कमी आहे का? पण तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीसच्या अंतिम अमावस्येनंतर इथूनच ही जडत्वाची अवस्था तुटू लागेल. ही अमावस्या तुमच्या आयुष्यात हळूहळू बदल घडवून आणणार नाही, ती एका झटक्यात मार्ग मोकळा करेल. या काळात ग्रहांची अशी निर्णायक ऊर्जा सक्रिय होते जी अडकलेल्या नशिबाला अचानक गती देते. जे गाठ महिन्यांपासून सुटत नव्हत्या त्या कोणताही जोर न लावता सैल होतील. ज्यांच्यापर्यंत पोहोचणं अशक्य वाटत होतं तेच लोक स्वतःहून तुमच्याशी संपर्क साधतील. ज्या फाईल्स, प्रस्ताव किंवा योजनांवर धूळ साचली होती त्या अचानक पुढे सरकू लागतील. जे निर्णय खूप काळ अर्धवट लटकले होते त्यावर अंतिम शिक्का बसण्याची चिन्हं दिसतील. आणि अनेक तुळ राशीच्या लोकांना त्यांच्या प्रतिभा, अनुभव आणि संयमामुळे नवी जबाबदारी किंवा अनपेक्षित संधी दिली जाईल. सर्वात धक्कादायक गोष्ट ही असेल की हे सगळं इतक्या वेगाने घडेल की तुम्हालाच त्यावर विश्वास बसणार नाही.
जे लोक कालपर्यंत नाही म्हणत होते, जे तुमचं म्हणणं टाळत होते, जे तुम्हाला हलक्यात घेत होते, आज तेच लोक तुमच्या बाजूने उभे राहिलेले दिसतील. असं वाटेल जणू ब्रह्मांडाने तुमची परीक्षा घेतली होती आणि आता तुमच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी संपूर्ण प्रकाश घेऊन ते स्वतः समोर उभं राहिलं आहे. पण या बदलाचे सर्वात मोठं चिन्ह बाहेर नाही, तर तुमच्या आत दिसून येईल. तुम्हाला जाणवेल की भीतीच्या जागी धैर्य परत आलं आहे, संकोचाच्या जागी स्पष्टता आली आहे आणि निर्णय घेण्याची जी हिचकिचाट होती ती आता आत्मविश्वासात बदलत आहे. या काळानंतर तुळ राशीत होणारा सर्वात मोठा बदल हाच असेल, तुम्ही पुन्हा एकदा स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुळ राशी स्वतःवर विश्वास ठेवायला लागते तेव्हा नशिबालाही चालावंच लागतं. पण ही तर फक्त सुरुवात आहे. आता जी दुसरी घटना येणार आहे ती यापेक्षाही अधिक खोल आणि थेट तुमच्या हृदयाला स्पर्श करणारी असेल. दुसरी धक्कादायक घटना, नात्यांमधील गुप्त सत्य उघड होणे आणि मनाला खोल शांती मिळणे. तुळ राशीच्या लोकांनो, तुमचं मन जितकं संतुलन शोधतं तितकंच ते संवेदनशीलही असतं. तुम्ही बाहेरून शांत दिसता, पण नात्यांमधली थोडीशीही अस्वस्थता तुमचे मन, तुमची ऊर्जा आणि तुमचं प्रत्येक काम प्रभावित करते. गेल्या काही महिन्यात तुम्हाला जाणवलं असेल की काही नाती पूर्वीसारखी राहिलेली नाही. कुठे अंतर निर्माण झालं, कुठे शब्द आणि भावना यांचा ताळमेळ तुटला आणि काही ठिकाणी मुखवटे व दुहेरी भावना अगदी स्पष्टपणे दिसू लागल्या. काही लोक तुमच्यासोबत असतानाही मनाने खूप दूर होते. काहींच्या वागणुकीने तुम्हाला शांतपणे दुखावले, पण तुम्ही काहीच बोलला नाही. कारण तुळ राशी अनेकदा संघर्ष करण्यापेक्षा सहन करणे निवडते. पण आता दोन हजार पंचवीस ची अंतिम अमावस्या सहन करण्याचा नाही, तर सत्य पाहण्याचा काळ घेऊन येते. ही अमावस्या नात्यांमधील प्रत्येक प्रश्नचिन्हाचे उत्तरात रूपांतर करेल. ज्यांच्याबाबत तुमच्या मनात खूप काळापासून शंका होती, त्यांचं खरं स्वरूप तुमच्यासमोर येईल. आणि हे उघडकीस येणे तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या हितासाठी असेल. जे लोक खरोखर तुमच्यावर प्रेम करतात, तुमची काळजी घेतात आणि तुमच्या भल्याचा विचार करतात, ते न बोलताही आपली सच्चाई प्रकट करतील. आणि जे लोक गोड शब्दांच्या आड स्वार्थ, ईर्ष्या किंवा फसवणूक लपवत होते, त्यांची सत्यता आता अंधारात राहू शकणार नाही. ही घटना इतकी शक्तिशाली असेल की तुम्हाला जाणवेल, जुने भ्रम आपोआप संपत आहेत, लपलेले हेतू समोर येत आहेत. जे लोक तुमच्यासाठी योग्य नव्हते ते दूर जात आहेत आणि जे तुमच्या आयुष्यासाठी खरोखर योग्य आहेत ते कायमस्वरूपी जवळ येत आहेत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा बदल फक्त बाहेर घडणार नाही, तो तुमच्या आत घडेल. तुमच्या मनात दडलेला ताण, बोललेली भीती आणि नात्यांबाबतच्या शंका हळूहळू हलक्या पडू लागतील. तुम्ही पुन्हा हलकेपणाने श्वास घेऊ लागाल, शांत वाटू लागेल आणि भावनिकदृष्ट्या स्वतःशी जोडलेले असल्याची जाणीव होईल. तुळ राशीसाठी हा काळ नशुद्धीचा आहे, भावनिक ओझ्यापासून मुक्तीचा आहे आणि आत्मिक नात्यांच्या पुनर्जन्माचा आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा मन शांत होतं तेव्हा आयुष्य आपोआप योग्य दिशेने वाहू लागतं. आणि अजून बाकी आहे तिसरी आणि सर्वात निर्णायक घटना, जी तुमची ओळख आणि भविष्यातील दिशा कायमची बदलू शकते. तिसरी धक्कादायक घटना, आर्थिक क्षेत्रात जबरदस्त उंची आणि अचानक निर्माण होणारे शुभयोग. तुळ राशीच्या लोकांनो, ही तिसरी घटना केवळ एक बदल नाही, ही संपूर्ण दोन हजार पंचवीस मधील सर्वात शक्तिशाली आणि निर्णायक घटना ठरणार आहे. जर पहिल्या घटनेने तुमच्या अडकलेल्या आयुष्याला गती दिली आणि दुसऱ्या घटनेने तुमच्या मनाला शांती दिली, तर ही तिसरी घटना तुमच्या आयुष्यात स्थैर्य, सुरक्षितता आणि सन्मान घेऊन येईल. दोन हजार पंचवीसच्या अंतिम अमावस्येनंतर आर्थिक ग्रह अशा स्थितीत येतात जणू खूप काळापासून हातातून निसटलेले नियंत्रण आता पुन्हा तुमच्या मुठीत आलं आहे. पैशांबाबत जी असहायता होती, जी अनिश्चितता होती, ती आता स्पष्ट योजना आणि आत्मविश्वासात बदलत असल्याचे तुम्हाला स्वतःला जाणवेल. ज्या कामांना तुम्ही पूर्ण मन, मेहनत आणि अपेक्षांसह सुरुवात केली होती, पण जे काही कारणाने मध्येच थांबली होती, त्यांना अचानक नवी गती मिळू लागेल. ज्या तुळ राशीच्या लोकांचं धन कुठे अडकलं होतं, उधारीवर होतं किंवा एखाद्या वादात अडकलेलं होतं, त्याची परतफेड होण्याचे प्रबळ योग निर्माण होताना दिसतील. नोकरी करणाऱ्या तुळ राशीच्या लोकांसाठी हा काळ मोठा वळण घेऊन येणारा आहे. पदोन्नती, वेतनवाढ, भूमिकेत बदल किंवा असा एखादा प्रस्ताव मिळू शकतो जो तुमची प्रतिष्ठा आणि उत्पन्न दोन्ही उंचावेल. आणि जे तुळ राशीचे लोक व्यवसाय किंवा स्वतंत्र कामाशी संबंधित आहेत, त्यांच्यासाठी नवे क्लायंट, अचानक मिळणारे मोठे प्रोजेक्ट, नवे भागीदार किंवा परदेशी संपर्क हे सगळं तुमच्या कामाला नवी ओळख देऊ शकतं. हे सगळं इतक्या अनपेक्षित वेगाने घडेल की अनेक तुळ राशीच्या लोकांना असं वाटेल, ज्या गोष्टीसाठी ते महिने, अगदी वर्षानुवर्षे संघर्ष करत होते, ती गोष्ट एका क्षणात त्यांच्या हातात आली आहे. पण सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे ही यशस्वीता क्षणिक नसेल. हा एखादा अचानक मिळालेला लाभ नसेल जो थोड्या वेळात संपून जाईल. ही ती भक्कम पायाभरणी असेल ज्यावर तुम्ही येणाऱ्या अनेक वर्षांची संपूर्ण जीवनयोजना उभी करू शकाल. आणि हे यश फक्त बाहेरून दिसणारं नसेल, ते तुमच्या आत आत्मविश्वासाला खोल मुळे देईल. तुम्हाला उमगेल, तुम्ही सक्षम आहात.
तुम्ही योग्य आहात आणि तुम्ही केलेले प्रयत्न कधीही व्यर्थ गेले नाहीत. हा काळ तुम्हाला जीवनाचे सर्वात मोठं सत्य शिकवेल. जेव्हा संयम, कर्म आणि विश्वास एकत्र चालतात, तेव्हा नशिबालाही स्वतः चालत तुमच्या दाराशी यावंच लागते. आणि याचबरोबर दोन हजार पंचवीसची ही अंतिम अमावस्या तुळ राशीसाठी संघर्षाचा शेवट नाही, तर समृद्धी, स्थैर्य आणि सन्मानाने भरलेल्या नव्या अध्यायाची सुरुवात ठरते. अंधारानंतर प्रकाश आणि शेवटानंतर नवा आरंभ. तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीसची ही अंतिम अमावस्या कोणत्याही परीक्षेचा शेवट नाही. ती त्या प्रवासाचं बक्षीस आहे जो तुम्ही शांतपणे, संयमाने आणि न तुटता पूर्ण केला आहे. ज्या अडचणी आल्या त्यांनी तुम्हाला तोडले नाही, त्यांनी तुम्हाला परिपक्व केलं. ज्या नात्यांमध्ये डळमळ झाली त्यांनी तुम्हाला कमकुवत केलं नाही, त्यांनी तुम्हाला सत्य शिकवले. आणि जो आर्थिक संघर्ष होता त्याने तुम्हाला मागे नेलं नाही, त्याने तुम्हाला अधिक मजबूत बनवून पुढे आणले. आता वेळ आहे जुनी ओझी सोडण्याचा, जुने भीतीचे बंध तोडण्याचा आणि पूर्ण विश्वासाने नव्या अध्यायात प्रवेश करण्याचा. लक्षात ठेवा, जेव्हा तुळ राशी आपल्या आत समतोल साधते तेव्हा तिचे आयुष्यही आपोआप समतोलात येते. ही अमावस्या तुमच्यासाठी एक स्पष्ट संकेत आहे, तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि जे येत आहे ते तुमच्या संयमापेक्षा कितीतरी मोठं आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला असेल तर त्याला एका आशीर्वादासारखं स्वीकारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही सकारात्मक ऊर्जा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू द्या. तुमचे येणारे भविष्य शांतता, समृद्धी आणि स्थैर्याने भरलेले असो. हा शेवट नाही, हीच तुमची खरी सुरुवात आहे. आजपर्यंत जे सहन केलं, जे शांतपणे झेलले, जे न बोलता स्वीकारले, त्याचं फळ आता समोर येण्याची वेळ आली आहे. तुळ राशीच्या लोकांनो, ही अमावस्या कोणत्याही परीक्षेचा शेवट नाही, तर त्या प्रवासाचे बक्षीस आहे जो तुम्ही धैर्याने, संयमाने आणि विश्वासाने पूर्ण केला. अंधार गेला आहे, प्रकाश सुरू झाला आहे आणि आता तुमचे आयुष्य समतोल, स्थैर्य आणि समृद्धीच्या दिशेने स्वतःहून वाहू लागेल. लक्षात ठेवा, हे शेवट नाही, हीच तुमची खरी सुरुवात आहे. तर मित्रांनो, असे एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.